गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 17, समास 10, टोणप सिद्ध लक्षण. माणसाला आत्मज्ञान हवे असेल तर दोन गोष्टी हव्या. आपल्या बुद्धीमध्ये आत्मचिंतन करण्याचे सामर्थ्य पाहिजे आणि ब्रह्मज्ञानी पुरुषांचा पाठिंबा पाहिजे. ज्याच्या बुद्धीमध्ये सूक्ष्मात शिरून आत्मचिंतन करण्याचे सामर्थ्य नसते त्याला समर्थ येथे टोणपा म्हणतात. टोणपा हा शब्द मूळ म्हणजे कानडी आहे. टोणपा म्हणजे लाकडाचा ओंडका, यावरूनच टोणपा म्हणजे लाकडाच्या ओंडक्यासारखा आडदांड, ज्याला आपण ठोंबे आहे असं म्हणतो, मूर्ख मंदबुद्धीचा माणूस होय. माणसामधील आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे. बुद्धी आत्म्याच्या अगदी निकट म्हणजे जवळ आहे, पण तरीही बुद्धी आत्मसन्मुख नसून इंद्रिय सन्मुख आहे. त्यामुळे ती इंद्रियात म्हणजे स्थूलात, आकारात, रूपात रमते, म्हणजे ती भेदात रमते. अशी भेदात रमणारी बुद्धी आत्म्याच्या सन्मुख होऊन ती आत्म्याच्या अनुसंधानात रमण्यासाठी ती विवेकपूर्वक, प्रयत्नपूर्वक तिला ईश्वराकडे वळवावे लागते. पण असा विवेक ज्यांच्याजवळ नाही असा सूक्ष्महीन माणूस ईश्वर, आत्मा, ज्ञान, भक्ती यांच्याबद्दल परस्पर विरोधी व अनुभवविहीन मते बाळगतो व तसेच प्रतिपादन करत राहतो. अशा कनिष्ठ पातळीवरील माणसाला श्री समर्थ टोणपा म्हणतात. ज्यांच्याजवळ सार असार विवेक म्हणजे विचारच नाही, तो कसा स्वतःचा उद्धार करणार? ज्याला काच व हिरा सारखेच वाटतात तो त्याची परीक्षा करू शकत नाही. अशा विवेकहीन लोकांना समर्थ मूर्ख म्हणतात. अशा मूर्खातच त्यांची गणना करतात. त्यांना इथे समर्थ टोणपा हा शब्द वापरतात. श्रीराम समर्थ श्रीराम. आवरणोदकी हटकेश्वर त्यास घडे नमस्कार. महिमा अत्यंतची थोर तया पाताळ लिंगाचा श्रीराम. परंतु तेथे जाववेना शरीर दर्शन घडेना. विवेके आणावे अनुमाना तया ईश्वराशी श्रीराम. इथे हटकेश्वर हे शंकराचं नाव समर्थांनी घेतलं आहे. म्हणजे हटकेश्वर म्हणजे शंकर, शंकराचं नाव आहे ते. म्हणून समर्थ इथं म्हणतात की अशा या हटकेश्वराचे अगाध महात्म्य असलेल्या पाताळ लिंगरूप असणाऱ्या देवाला माझा नमस्कार असो. तो देव आवरणाच्या उदकात राहतो, पण तेथे प्रत्यक्ष जाता येत नाही, शरीराने त्याचे दर्शन होत नाही. पण त्या ईश्वररूप हटकेश्वराला विचाराने मात्र जाणता येते. श्रीराम समर्थ श्रीराम. आता पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ आपल्याला सांगतात, साता समुद्राचे वेढे उदंड भूमी पैलीकडे, शेवटी तुटले कडे भूमंडळाचे श्रीराम. सात समुद्र ओलांडावे तेथे जाणे कैसे फावे, म्हणून विवेके असावे साधू जन श्रीराम. की साता समुद्राच्या विळख्यांच्याही पलीकडे भूमीचा अफाट विस्तार आहे असून त्या भूमीचे शेवटी उंचच उंच तुकडे कडे आहेत, अशी ही पुराण कल्पना इथे सांगितली आहे. मग असं सात समुद्र ओलांडून तिथे कसं जाता येईल? मग तिथे जायचं असेल तर फक्त विचार हेच एक माध्यम आहे. म्हणून शहाण्याने विचाराचा आधार घ्यावा.
जे आपणास नव्हे ठावे ते जाणतयास पुसावे, मनोवेगे तने फिरावे हे तो घडे ना जे श्रीराम. की जाणता म्हणजे ज्ञानी. आता आपण पाहतो की आपल्या घरात आपल्यापेक्षा जे वयाने लहान असणारी मुले, सुना, नातवंड आहेत यांना मोबाईलचे ज्ञान आपल्यापेक्षा जास्त असते. आपण त्यांच्याकडून ते समजून घेताना त्यांना आपण विचारतो, मेसेज कसा टाईप करायचा, गुगल कसे वापरायचे, रेकॉर्ड कसे करायचे. म्हणजे वयाचा विचार न करताही तेथे आपण फक्त तो जाणता म्हणून त्याच्याजवळ जातो. ज्ञानाला कधीच वयाचे बंधन नाही. जो जाणतो तो ज्ञानी आहे. म्हणून स्वतःला माहीत नसते ते दुसऱ्या जाणत्याला विचारावे. केवळ शरीराने व मनाने नुसते वनवन फिरून हवी ती माहिती कशी मिळेल? शरीराला मर्यादा आहे तर मन स्वैर धावते. म्हणून केवळ देहाने व आपल्या मनानेच काही करण्यापेक्षा जाणत्याजवळ जावे. जे आपणास नव्हे ठावे ते जाणत्यास पुसावे. म्हणूनच समर्थांनी इथे आपल्याला सांगितले आहे की जाणत्याजवळ जाऊन त्याला विचारावे. जे चर्मदृष्टीस नव्हे ठावे ते ज्ञानदृष्टीने पहावे, ब्रह्मांड विवरोन रहावे समाधाने श्रीराम. की दृश्य जगाचे ज्ञान चर्मदृष्टीने म्हणजे स्थूल दृष्टीने होऊ शकते, पण स्थूल दृष्टीने सूक्ष्माचा विचार मात्र करता येत नाही. आपली इंद्रिये बहिर्मुख असल्यामुळे त्या केवळ बाह्य गोष्टींचेच आपल्याला ज्ञान करून देऊ शकतात, परंतु अंतर्मुख होण्यासाठी मात्र सूक्ष्म बुद्धीच हवी. अंतर्मुखासाठी सूक्ष्माचा म्हणजे आत्मस्वरूपाचा जर शोध घ्यायचा असेल तर तिथे मात्र ज्ञानचक्षुच हवे, त्याशिवाय अंतरीचा शोध लागत नाही. सर्व ब्रह्मांडाच्या चर्मदृष्टीने शोध घेतो म्हटलं तर ते शक्य होणार नाही. म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी असे आपण म्हणतो. पिंडाचा विचार करावा व त्या दृष्टीने सर्व ब्रह्मांडाचे पृथक्करण करून ते समजल्यानंतर समाधानात असावे. मध्ये आहे भूमीचे चढळ, म्हणून आकाश आणि पाताळ, न चढळ नसता अंतराळ, चहूकडे श्रीराम. तयास परब्रह्म म्हणावे, जे उपाधी वेगळे स्वभावे, जेथे दृश्य मायेच्या नावे, शून्याकार श्रीराम.
की पृथ्वीच्या वर आकाश आणि खाली पाताळ व पृथ्वी मध्यभागी आहे, म्हणून पृथ्वीच्या या अडथळ्यामुळे आपल्याला भेद वाटतो, अन्यथा सर्व व्यापक अवकाश म्हणजे पोकळीच आहे. त्या आकाशाला परब्रह्म म्हणण्यास काही हरकत नाही. उपाधी वेगळे असले की ते परब्रह्म आहे, परंतु आकाशाला शब्द व गुण असल्यामुळे, शब्द आणि गुण ही आकाशाची उपाधी असल्यामुळे त्याला परब्रह्म म्हणता येत नाही. शब्द आकाशाची उपाधी आहे. जेथे मायेची उपाधी दृश्य स्वरूपात जराही नाही, असे उपाधी वाचून जे असते ते परब्रह्म होय. दृष्टीचे देखणे दृश्य, मनाचे देखणे भास, मनातीत निराभास, विवेके जाणावा श्रीराम. आपल्या दृष्टीला जी नामरूपात्मक सर्व दृश्य दिसतात ती सर्व दृश्य प्रत्यक्ष समोर नसतानाही आपण मनाने त्या पदार्थाची कल्पना करतो, ते सगळे पदार्थ भासमान आहे. भासमान पदार्थ मिथ्या असतात, परंतु या भासमान पदार्थांवेगळे जे निराभास आहे ते मनातीत व स्वसंवेद्य आहे, ते विवेकाने अनुभवाला येते. मला माझ्या मुलाने विचारले की अमुक अमुक कंपनीचा मोबाईल बाजारात आला आहे, आई तू पाहिलास का? मी म्हटलं नाही. त्याने मला तो मोबाईल किती उंचीचा, कोणत्या कंपनीचा, त्यात काय काय नवीन आहे हे सर्व सांगून हा मोबाईल आता जो माझ्या हातात आहे ना, तो मोबाईल जसा आहे ना तसाच, पण त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, असे सगळे त्याने वर्णन सांगितले. म्हणजे या दृश्य वस्तू जी मी बघितलेली नव्हती त्या मोबाईलचे वर्णन त्यांनी केल्याबरोबर माझ्या डोळ्यासमोर सगळं चित्र माझ्या मनासमोर उभं राहिले आणि मी तर्काने मनाने त्याची कल्पना केली. पण मनाने केलेली कल्पना किंवा प्रत्यक्ष दृश्य वस्तू हा सगळे भासमान आहे. ब्रह्म मात्र असे मनाने जाणता येत नाही. ब्रह्म एकमेव अद्वितीय असल्यामुळे त्याच्यासारखी दुसरी वस्तूच नाही. म्हणून ब्रह्म असे असे आहे असे सांगता येत नाही, ते डोळ्यांना दिसत नाही. असे निराभास असणारे ब्रह्म स्वसंवेद्य असून ते केवळ विवेकाने अनुभवता येते. दृश्य भास अवघा विघडे, <clears throat> विवेक तेथे पवाडे, भूमंडळी ज्ञाते थोडे, सूक्ष्मदृष्टीचे श्रीराम.
डोळ्यांना दिसणारे संपूर्ण दृश्यसृष्टी ही काल्पनिक आहे. कल्पना कधीच सत्य नसते. जे सत्य नसते ते कधीच टिकाऊ नसते आणि जे टिकाऊ नाही ते सर्व मोडून जाते. म्हणून साधकांनी लक्षात ठेवायचे की हे जगत डोळ्यांना कितीही दिसत असले तरी ते सत्य नसून जगत भासमय आहे. समुद्राच्या काठी शिंपली पडली आहे. शिंपलीवर प्रकाश पडल्यामुळे ती चांदी असल्याचा भास होतो, परंतु जवळ जाऊन पाहिले की तिथे चांदी नसून शिंपली आहे हे लक्षात येते. म्हणजेच शिंपलीऐवजी चांदी दिसणे हा भास आहे. भास हा भासकाळी सत्य वाटतो, पण त्याचे ज्ञान झाले की तो भास मिथ्या ठरतो. परंतु हे समजण्यासाठी मात्र विवेक हवा. विवेकाने जाणले जाणारेच ज्ञान सत्य व नित्य आहे. जगत मिथ्या असून परब्रह्मच केवळ सत्य आहे. पण असे सूक्ष्म दृष्टीने जगाकडे पाहणारे फार थोडे लोक या जगात आहेत. तेच लोक परब्रह्माचा ठाव घेतात. वाच्यांश वाचेने बोलावा, न बोलता लक्षांश जाणावा, निर्गुण अनुभवास आणावा, गुणाचे न योगे श्रीराम. ज्ञानाचा वाच्यार्थ वाणीने बोलावा, त्याचा लक्षार्थ न बोलता जाणावा व निर्गुण ज्ञान सगुणाच्या साह्याने अनुभवावे. निर्गुण ज्ञान सगुणाच्या साह्याने अनुभवण्याचा योग आणावा असे समर्थ आपल्याला या ओवीत सांगतात. कारण निर्गुण अनुपास्य आहे, त्याची उपासना करता येत नाही, म्हणून एकाएकी ते लक्षात येत नाही. ते अरूप अगुण म्हणजे गुणांच्या पलीकडे आहे, त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर गुणांचाच आधार घ्यावा लागतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, सगुणाच्या संगे निर्गुण पाविजे निर्धारे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, निर्गुणाच्या भेटी आलो सगुणाच्या संगे. मग असा भेदाकडून अभेदाकडे प्रवास करायचा असेल तर त्यासाठी उपासना, भक्ती, नामस्मरण, सद्विचार, सत्शास्त्र व संतसंगती इत्यादींच्या आधाराने सगुण ईश्वरापर्यंत पोहोचायचे. पुढे सर्व व्यवस्था मग ईश्वर आपोआपच आपली करतो. असा हा सगुणाकडून निर्गुणाकडे जाण्याचा प्रवास म्हणजे असतकडून सतकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, सुखाकडून सुखरूपतेकडे म्हणजे आनंदाकडे होणे, म्हणजेच सच्चित आनंदाचा अनुभव होय. गणितातली प्रमेय सोडवताना आपण एक्स गृहीत धरतो व शेवटी उत्तर मिळाले की एक्स बरोबर त्याची किंमत लिहितो. एकदा उत्तर मिळाले की एक्सचे कामच नाही. अगदी त्याचप्रमाणे सगुणाच्या आधाराने निर्गुणाचा अनुभव आला की इतर आधारांची गरजच राहत नाही.
कारण सगुण नाशवंत आहे, त्याचा उपयोग करून निर्गुणापर्यंत पोहोचायचे. निर्गुण अविनाशी नित्य सत्य आहे. असे हे गुणांच्या पलीकडे असणारे अविनाशी तत्व मी आहे असा अनुभव घ्यावा. असा हा स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाण्याचा प्रवास म्हणजे कोण्या येड्यागबाळ्याचे कामच नाही. त्यासाठी बुद्धी अंतर्मुखच असावी लागते. अशी बुद्धी केवळ विद्वानांजवळ विशेषत्वाने असते. म्हणूनच समर्थांनी या ओवीत म्हटलं आहे, नाना गुणाचा आहे नाश, निर्गुण ते अविनाश, ढोबळ्याहून विशेष सूक्ष्म देखणे श्रीराम. की त्यासाठी मात्र विद्वानाचीच गरज आहे. जे दृष्टी सन पडे ठावे, ते ऐकोन जाणावे, श्रवण मनने पडे ठावे, सकळ काही श्रीराम. अष्टदेचे जिन्नस नाना, उदंड पाता कळेना, अवघे सगट पिटावेना, कोणी एके श्रीराम. की जे स्थूळ दृष्टीने दिसत नाही ते ऐकून समजूनच घ्यावे लागते आणि जे समजले नसेल तर ते सतत श्रवण मनन करून ते समजून घ्यावे लागते. संपूर्ण ही अष्टधा प्रकृती असणारे लक्षावधी योनी आहेत. आपल्याला माहिती की 84 लक्ष योनी या सृष्टीत आहे, पण त्या सर्वांचा आवाका करणे कधीच शक्य नाही. त्या सर्व कोणालाच कधीच सांगता येणार नाहीत. म्हणून 15व्या ओवीत समर्थ सांगतात, सगट सारिखी स्थिती झाली, ते ते परीक्षाच बुडाली, चवीनटाने कालविली, नाना अन्ने श्रीराम. टोणपा नवे गुणग्राहिक, मूर्खास कळेना विवेक, विवेक आणि अविवेक एक चिमंटी श्रीराम. की हे सगळे सारखेच म्हणजे ब्रह्मरूप आहे असे म्हटले तर तेथे विवेकाने परीक्षा करण्याचं काही कारणच उरत नाही. मग ज्याच्या जिभेला चवच समजत नाही तो ताटातले सर्व खाद्यपदार्थ एकत्र कालवतो आणि ते सेवन करतो. पण त्यासाठी त्याला मात्र आंबट, गोड, खारट, तुरट अशी वेगवेगळी चव काही नाही. त्याच्यासाठी सगळे खाद्यपदार्थ सारखेच आहे. त्याला विशिष्ट अशी चव कळतच नाही. त्याप्रमाणे जो मूर्ख आहे त्याला गुणांची जाण नसल्याने त्याला सगळ्यांची किंमत सारखीच, त्याच्या ठाई सगळ्यांची किंमत सारखीच आहे. त्याला विवेक कळत नसल्याने विवेक व अविवेक त्याच्यासाठी सारखेच आहे. ऊंच नीच कळेना ज्याला, ते ते अभ्यासाची बुडाला, नाना अभ्यासे प्राणियाला, सुटिका कैची श्रीराम. वेड लागोन झाले वेग वोंगळ, त्याच सारिखेच वाटे सकळ, ते जाणावे बाष्कळ विवेकी नव्हे ती श्रीराम. की ज्याला उंच नीच, चांगले वाईट, दर्जेदार व दर्जाहीन यातील फरकच समजत नाही, त्याच्यासाठी माती व भाकरी सारखीच, ऊस व ज्वारीचे दंडा सारखाच असा भेद न कळणारा पशुच समजावा लागेल. जो भेद द्वंद्व न समजता सरसगट सगळे सारखे समजतो तो पशु होय. त्याला आहार, निद्रा, भय व मैथुन या चारीशिवाय दुसरे काही कळतच नाही. परंतु माणसाला हा भेद ओळखूनच सर्व व्यवहार करावा लागतो. असा भेद केला नाही तर त्याचा प्रपंच बिघडून जाईल. मग परमार्था साधने तर दूरच राहिले. साधी भाजी घेतानाही चांगले वाईट पारखून घ्यावे लागते. धान्य निवडतानाही खडे टाकून स्वच्छ धान्य घ्यावे लागते. पाणी मुळात शुद्धच, पण ते जर आपल्याला पिण्यासाठी वापरायचे असेल, खूप दिवसाचे खराब पाणी, गटारातील पाणी मनुष्य कधीच पितो का हो? कधीच पिणार नाही. तो तर स्वच्छ तुरटीचे फिरवलेले पाणी पितो. स्वच्छ टाकीतील पाणीसुद्धा शुद्ध करण्यासाठी फिल्टरचा वापर करतो. प्राणी मात्र कुठलेही पाणी पितात. म्हणजेच व्यवहार करताना भेद आवश्यक आहे. त्याशिवाय व्यवहार हे जगत, आपला प्रपंच चालूच शकत नाही. म्हणून जोपर्यंत हे दृश्य लौकिक पातळीवर आपण जगत असतो तोपर्यंत भेद आहेच. भेद आहे आणि तो मानावाच लागतो. व्यवहारात भेदामुळेच तर जीवन सुखरूप होते. भेद आहे त्यामुळे प्रत्येकाचे नाम, रूप, घर, गाव सगळे वेगळे आहेत. म्हणून आपण एकमेकांना ओळखतो आणि व्यवहार करू शकतो. पण ज्याला वेड लागले आहे, त्याचा मेंदू बिघडला आहे, त्यासाठी मात्र सगळं सारखंच आहे, त्याला निरर्थक समजावे. सरसगट सगळे सारखे समजणे हे विवेकाचे लक्षण नाही. म्हणून असा विवेक नसणाऱ्या लोकांना सार असार यातील भेद कळतच नाही. म्हणून ज्याचा नाश होतो आहे त्यालाच ते अविनाशी असं समजतात. अशा लोकांना काय म्हणावे? म्हणूनच जोपर्यंत मनुष्य या दृश्य जगतात राहतो तोपर्यंत सर्व व्यवहार करतो, तोपर्यंत भेदाला ओळखून सांभाळूनच वागावे लागते. त्यासाठी सगळे सारखे नाही, पण विचारांनी हा भेद लक्षात आल्यावर मात्र अभेदाची दृष्टी आली असता त्याच्या ठिकाणी भेददृष्टी संपते. अशी अभेददृष्टी संतांची असते. पण संतही प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंत भेददृष्टीनेच व्यवहार करतात. म्हणूनच शहाण्या माणसाने भेदातून अभेदाकडे जाण्याची दृष्टी विकसित करावी, तरच त्याच्या आयुष्याचे सार्थक होईल.
ईश्वर नाना भेद केले, भेद सकळ सृष्टी चाले, आंधळे परीक्षावंत मिळाले, तेथे परीक्षा कैसी श्रीराम. जेथे परीक्षेचा अभाव, तो टोणपा समुदाव, गुणची नाही गौरव, येईल कैसे श्रीराम. खरे खोटे एकची झाले, विवेकाने काय केले, असार सांडून सार घेतले, साधू जनी श्रीराम. की असा हा भेद जगताचा कारभार व्यवस्थित सुरू राहण्यासाठी ईश्वरानेच या सृष्टीत अगणित भेद निर्माण केले आहेत. जड चेतन भेद. जड म्हणजे पर्वत डोंगर, तर चेतन म्हणजे अनेक प्राणी, म्हणजे 84 लक्ष योनीमधले अनेक प्राणी आणि मनुष्य. तर जीव जीव हा भेद म्हणजे गाय कुत्रे आहे आणि मनुष्य पण आहे, पण त्यांच्यामध्ये सुद्धा भेद आहे. जीव शिव भेद आहे, म्हणजे मायेत अडकलेला असतो तो जीव आणि मायेतून मुक्त झालेला असतो तो शिव. असे संपूर्ण भेद या ईश्वराने निर्माण केलेले आहे. म्हणून असा संपूर्ण दृश्य सृष्टीचा पसारा ईश्वराने निर्माण केला, पण परीक्षा करणारेच आंधळे असतील तर हा भेद पाहणारा कोण मग? म्हणून जेथे परीक्षा म्हणजे विवेक नसतो तेथे बेधडक मूर्खाची टोळी असते. त्यांच्याजवळ गुणच नसल्याने त्यांना महत्त्व कसे मिळेल? ज्याच्या ठिकाणी गुणच नाही, जे खरे खोटे चांगले वाईट याचे मूल्य सारखेच ज्याच्या ठिकाणी आहे, तेथे विवेकाचं कामच काय राहिलं मग? म्हणून गुण सार तर अगुण असार आहे. असे जे जाणतच नाही त्यांना आपण काय म्हणावे? पण संत साधू ऋषीमुनी मात्र असार टाकून साराचा स्वीकार करतात. उत्तम वस्तूची परीक्षा कैसी घडे नतद्रक्षा, दीक्षाहीनापासी दीक्षा येईल कैसी श्रीराम. की एक अत्यंत मध्यम परिस्थितीत राहणारे गृहस्थ होते. त्यांनी त्यांच्या घरी दार हवेने बंद होऊन आपटू नये म्हणून त्यांनी त्या दाराला एक दगड लावला. एक दिवस त्यांच्याकडे त्यांचे एक मित्र आले. ते घरात बसले असताना त्यांचे त्या दगडाकडे लक्ष गेले. त्यांनी तो दगड त्यांना मागितला व घरी जाऊन त्या दगडाला पैलू पाडायला सुरुवात केली. ते मित्र परीक्षावंत असल्यामुळे त्यांच्या लक्षात आले की हा दगड साधा नसून हिरा आहे. एवढी मौल्यवान वस्तू मिळूनही तिची परीक्षा नसल्याने त्या दगडाला साधा दगड समजतो, तो खरंच अभागीच होय. मग असे ज्याला उत्तम वस्तूची परीक्षा नाही तो नतद्रष्ट्याच आहे. ज्याला रोजच्या व्यवहारातील ज्ञान नाही त्याला आत्मज्ञान कसे प्राप्त होईल?
आपले न ओंगळपणे दीक्षा करून शौचनेने, वेदशास्त्रे पुराणे त्यास काय करीती श्रीराम. की प्रातःविधीला जाऊन आल्यावर ज्याला स्वतःच्या घाणेरडेपणामुळे स्वच्छही होता येत नाही त्याला वेदशास्त्र पुराण यांचे काय ज्ञान सांगणार आहे? सामान्य गोष्टीच त्याला समजत नाही तर शास्त्र त्याला काय समजावून सांगणार आहे? आधी राखावा आचार मग पहावा विचार, आचार विचारे पैल पार पाविजे तो श्रीराम. म्हणून शास्त्रसुद्धा समजण्यासाठी आचार आणि विचार दोन्हींची गरज असते. आधी सद्विचार अंगी बाणावे, सद्विचार अंगी बाळगल्यावर तसे आचरण करावे. नुसता विचार आहे पण आचरण नाही असे असेल तर लोक बोलायला टपलेलेच असतात. हा काय नुसता बढाया मारतो, करत मात्र काहीच नाही. आचरण करतो पण ते करताना जसा विचार करायला पाहिजे तसा तो करत नाही. आपण म्हणतो ना की याला काही काम सांगितले ना की तो कट टू कट फॉलो करतो, पण स्वतःचं डोकं चालवतच नाही. कारण आचरण करतानाही कोणी काही सांगितले तर कधी कधी प्रसंग पाहून निर्णय बदलावे लागतात. म्हणून मनुष्याने सदाचार सांभाळून नंतर आत्मानात्म विचार करावा. हे दोन्ही सांभाळले तरच मोक्ष मिळतो. जे नेमकास न कळे ते बाष्कळास केवी कळे, डोळस ठकती आंधळे कोण्या कामाचे श्रीराम. की जे विचारवंतांनाही कळत नाही मग ते उथळ माणसाला काय कळणार आहे? म्हणून जे डोळस असणाऱ्यांना म्हणजे चाणाक्ष बुद्धी असणाऱ्यांनाही कळत नाही, त्यांची बुद्धीही जिथं कमी पडते तिथं मूर्खांचं काय काम? मग त्या आंधळ्याला तिथे काय समजणार आहे? म्हणून समर्थ पुढच्या ओवीत आपल्याला सांगतात, पाप पुण्य स्वर्ग नरक अवघेच मानिले एक, विवेक आणि अविवेक काय मानावे श्रीराम. अमृत विष एक म्हणती परिविष घेता प्राण जाती, कुकर्मे होते फजिती सत्कर्मे कीर्ती वाढे श्रीराम. इहलोक आणि परलोक जेथे नाही साकल्य विवेक, तेथे अवघेच निरर्थक सकळ काही श्रीराम. म्हणून संत संगेची जावे, सतशास्त्रची श्रवण करावे, उत्तम गुणाचा अभ्यासावे नाना प्रयत्ने श्रीराम. म्हणून पाप पुण्य स्वर्ग नरक हे जो सारखेच मानतो तो विवेक व अविवेक यातील फरक काय जाणणार? अमृत आणि विष दोन्ही ब्रह्मरूप मानले तरीही अमृत विषाने प्राण जातो, हे लक्षात घ्यावे. तसेच नीच कर्माने म्हणजे कुकर्म केले तर जीवाची फजितीच होते, तर सत्कर्माने मात्र त्याला कीर्ती मिळते. म्हणून इहलोक असो की परलोक असो, दोन्हीकडे विचार केलाच पाहिजे, तिथे विवेक पाहिजेच. म्हणून पृथ्वी स्वर्गादी यात जर फरक मांडला नाही तर पाप पुण्यादी कर्मेही निरर्थकच ठरतात. म्हणून सर्व ब्रह्मवाद्यांचा इथे समर्थांनी खरपूस समाचार घेतलेला दिसतो. म्हणून माणसाने इहलोक आणि परलोक साधण्यासाठी विवेकाने विचार करावा आणि तो साधावा. त्यासाठी संतांच्या संगतीत राहावे. संतांच्या संगतीत राहून सतशास्त्र श्रवण करून हर प्रयत्नाने दैवी संपदा व सदाचारादी गुण कमवावेत. जय जय रघुवीर समर्थ.